रोज रोज फक्त मुलांनाच नाही तर आपण देखील कसा पौष्टिक आहार घ्यावा, काय नाश्ता बनवावा ना प्रश्न पडतो. आणि बऱ्याचदा ना आमच्या घरातील पुरुष मंडळी बाहेर कामानिमित्त गेले की खाण्याचं भानच राहत नाही, म्हणूनच त्यांना अशी दमदमीत आणि पोटभरीचे नाश्त्याचे प्रकार बनवून दिले की मला टेन्शन नसतं. तुमच्याही घरातील मुलांना किंवा पुरुष मंडळींना हाच प्रॉब्लेम असेल तर आजचा हा नाश्त्याचा प्रकार खास तुमच्याकरिता, कारण हा नाश्ता मी अतिशय पौष्टिक बनवला आहे. जरासुद्धा सोडा वापरलेला नसून मस्त असा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा वापर केलेला असल्यामुळे फायबरने देखील परिपूर्ण आहे, त्यामुळे पचनास देखील नक्कीच हलका फुलका आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कमी वेळात आयत्या वेळेला जास्त भांडी न भरवता तयार होतो.
चला तर मग लगेचच तयार होणाऱ्या प्रोटीनने परिपूर्ण या नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे या ठिकाणी मोड आलेली कडधान्य. कोणत्याही प्रकारची किंवा एकाच प्रकारची कडधान्याचा या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता. जर मोड आलेली कडधान्य नसेल तर तीन ते चार तास भिजवलेली कडधान्य देखील वापरू शकता. एक वाटी कडधान्य असतील तर त्याकरिता अर्धा वाटी रवा घ्यायचा. रव्याऐवजी गव्हाचं पीठही वापरू शकता. दोन चमचे फ्रेश दही, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता सुरुवातीला ज्या वाटीने कडधान्य मोजून घेतलं होतं त्याच वाटीने फक्त अर्धा वाटी पाणी घातलंय. पाणी आपण गरजेनुसार अधिक वापरू शकतो. लगेच मिक्सरचं झाकण लावूयात आणि हे साहित्य मिक्सरला फिरवून घेऊयात. एकदम बारीक पेस्ट स्वरूपात तयार करायचं आहे. तर बघा या पद्धतीने संपूर्ण कडधान्य व्यवस्थित अशी बारीक दळली गेली आहे. पण मिश्रण आपलं घट्टसर वाटतंय म्हणून अर्धा वाटी पुन्हा एकदा पाणी घातलं आणि आता जरासं मिक्सरला फिरवून घेते. तर बघा या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. जरासं सैलसर आहे आणि घातलेली संपूर्ण जिन्नस छान अशी एकजीव झालेली आहेत. तयार झालेलं मिश्रण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. यावर झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनिटांकरिता साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण घेतलेल्या भाज्या चॉप करून घेऊ. त्यामध्ये पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, चवीनुसार लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आवडीनुसार गाजराचे काप, एक टोमॅटो आणि थोडीशी कोबीची पाने घेतलेली आहेत. आता यामधील काही भाज्या तुमच्याकडे नसेल, स्किप केल्या तरी देखील चालेल किंवा मग तुमच्या घरामध्ये असणाऱ्या पालेभाज्या देखील तुम्ही यामध्येच चॉप करून घेऊ शकता. चॉपर नसेल विळीने किंवा चाकूने बारीक चिरून घेतल्या तरी देखील चालणार आहे. फक्त काम सोपं व्हावं आणि पटकन व्हावं याकरिताच मी चॉपर वापरतीये. ज्या चॉप करायला कठीण भाज्या होत्या ना त्या एकदम खाली घातल्या आणि हलक्या फुलक्या भाज्या वरवर घातल्या. चॉपरचं झाकण लावूयात आणि पटापट हे चॉप करून घेऊयात. अगदी काही मिनिटांमध्ये एकसारख्या आकारामध्ये या भाज्या व्यवस्थित अशा चॉप करून तयार होतात. या चॉप होईपर्यंत इकडे आपलं हे मिश्रण देखील व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरला होता ना तो देखील भिजला जायला हवा.
अशा स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालंय. लगेच यामध्ये या भरपूर साऱ्या भाज्या घालायच्या आहेत. तुम्ही या भाज्यांमध्ये ना शिमला मिरची असेल, फ्लावर असेल, पालक, मेथी किंवा इतरही पालेभाज्या वापरू शकता, चॉप करून घालू शकता. आता एकाच साईडने छान असं फेटत फेटत हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. असं केल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते, मिश्रण छान असं फुलतं, जरासुद्धा सोड्याचा वापर करावा लागत नाही. तर बघा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. कलरफुल आपला हा नाश्ता तयार होतो. एक पॅन आता गॅसवर ठेवायचा आहे. नॉनस्टिकचा पॅन असेल तर अतिउत्तम, पण लोखंडाचा किंवा इतरही धातूंचा पॅन असेल तर या पॅनला ना सुरुवातीला थोडंसं जास्तच प्रमाणामध्ये तेल लावून घ्यायचंय. कडकडीत तवा गरम करायचा, ज्यामुळे याला छान अशी नॉनस्टिकची लेअर तयार होते. पाणी शिंपडून एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे नाश्ता पॅनला चिकटणार नाही. आता माझा नॉनस्टिकचाच असल्यामुळे मला ही कृती करण्याची गरज नाहीये, म्हणून मी डायरेक्ट पॅनवर जर असं तेल घातलं, पाव चमचा मोहरी घातली, मोहरी छान अशी तडतडली गेली की लगेचच थोडेसे तीळ आणि कढीपत्ता घातला, ज्यामुळे तयार होणारा नाश्ता दिसायला तर सुबक दिसेलच, पण चवीला देखील भन्नाट होईल, पौष्टिकही असेल. आता कडकडीत पॅनवर मधोमध दीड पळी आपल्याला हे मिश्रण घालायचंय आणि घातलेलं मिश्रण हलक्या हाताने पळीने जरासंच पसरवून द्यायचंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर तीन मिनिटे वाफ काढून घेऊयात. तीन मिनिटांनंतर वरील बाजू आपल्याला कोरडी झाल्यासारखी वाटतीये. आता हे मी उलथन्याने उलथवून घेते. सुरुवातीला कडा मोकळ्या करून घ्यायच्या, ज्यामुळे नाश्ता आपल्याला एकसारखा पलटवता येतो, जरासुद्धा तुटत नाही. तर याची जाडी बघा मी कितपत ठेवली होती, यामुळे हा आतून मस्त असा जाळीदार स्पॉन्जी तयार होतो, मऊ लुसलुशीत असतो आणि वरच्या साईडने बघितला तर छान असा खरपूस खमंग असतो. या साईडने रंग बघा काय जबरदस्त आला आहे. खालच्या साईडने देखील हा व्यवस्थित असा भाजून घेऊयात. खालची साईड भाजल्यानंतर मी थोडीशी शेफ स्टाईल मारायला गेले होते, पण अतिउत्तम आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. प्लेटमध्ये लगेचच सर्व करून घेऊयात. तुम्हाला अशा पद्धतीने पलटवता येत नसेल, आपला उलथाण्यानेच पलटवला तरी देखील चालणार आहे. नाहीतर मग घरातील मंडळींचं दुपारचं जेवणच नाही तर नाश्ता देखील स्किप होईल. सेम पद्धतीने उरलेल्या मिश्रणाचे पटापट हे व्हेज पॅनकेक तयार करून घेते. या घेतलेल्या साहित्यांमध्ये ना साधारणतः तीन ते चार व्यक्तींचा नाश्ता आरामशीर तयार होतो. दमदमीत असल्यामुळे एक ते दोन पॅनकेकमध्येच अगदी पोट गच्च भरतं. तुमच्या घरात जर वयस्कर मंडळी असाल, कोणी प्रेग्नेंट स्त्री असेल तर त्यांच्याकरिता देखील अतिशय पौष्टिक आणि उत्तम नाश्त्याचा प्रकार असल्यामुळे तुम्ही हा फक्त सकाळच्या नाश्त्यातच नाही तर रात्रीच्या जेवणात देखील हा प्रकार बनवून खाऊ शकता.
जसं मी यामध्ये ना भरपूर साऱ्या कडधान्यांचा वापर केला, सेम पद्धतीने तुम्ही दोन ते तीन तास भिजवलेल्या डाळींचा देखील यामध्ये समावेश करू शकता. यामध्ये आपण कडधान्य किंवा डाळी वापरतोय, ज्यामुळे आपल्या शरीराला भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळेल. भरपूर साऱ्या भाज्या वापरल्या आहेत, यामुळे आपल्या शरीराला भरपूर सारे व्हिटॅमिन तर मिळतीच, पण त्यासोबत भरपूर सारं फायबरही मिळेल, जे पचनाकरिता खूपच फायदेशीर आहे. सोबतच यामध्ये रवा वापरलेला असल्यामुळे आपला नाश्ता मस्त असा दमदमीत आणि भरपेट तयार होतो. तर बघा, एकाच रेसिपीमध्ये तुम्ही तुम्हाला किती सारे प्रकार, किती सारे ऑप्शन दिले आहेत, त्यामुळे तुम्ही आजचा हा नाश्त्याचा प्रकार नक्कीच बनवायलाच हवा. आणि बनवलेल्या या नाश्त्याचे फोटो तुम्ही माझ्या इन्स्टा पेजला किंवा फेसबुक पेजला टॅग करायला अजिबात विसरू नका. मस्त असा गरमागरम नाश्ता एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही पौष्टिक वरून खरपूस खमंग आणि आतून मऊ लुसलुशीत रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.